नमस्कार, मी शामराव mokashi, Rajaram बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आता जे आपण बोलणार आहोत एका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेनं हा व्हिडिओ ऐकायचा आहे आणि तात्काळ सर्वांना शेअर करायचा आहे, हे मात्र कोणी विसरू नका. आता आपण ह्या विषयातून एक विषय घेणार आहोत की RTOची फेसलेस सेवा. आता जर इथली रिक्षा टॅक्सी व्यवसाय मुंबईतला सुधरेल का नाही हे मुश्किलच आहे, कारण इथं रिक्षावाले तर 5%च मुंबईत राहिलेले आहेत. संपूर्ण हिंदी भाषिकांचा कब्जा आहे. 95% ते चालवतात. RTOमध्ये गेला तर 95% जे गुरु आहेत ते हिंदी भाषिक आहेत. रिक्षा विकणारे हिंदी भाषिक, सर्व काही हिंदी भाषिक, गाडी पकडणारे हिंदी भाषिक, त्यांना कायद्याचं कुठलंही काहीही पडलेलं नाही. त्याच्यामुळं रिक्षा टॅक्सी चालकाला ही शासनाचे कुठले फायदे मिळतील का? काही नाही. ह्या व्यवसाय एवढा ह्या लोकांनी ताब्यात घेतलेला आहे. फक्त आता तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर गुरु लोक लायसन बिल्ला काढून देतात, त्याला परमिट काढून देतात, 30 ते 35 हजार रुपये घेतात. खोटं काम केलं जातं. म्हणजे अगदी परराज्यातलं लायसनसुद्धा ताबडतोब इथं आधार कार्डाचा पत्ता बदली करून दिला जातो. आणि ह्याला एक मोठ्या लॉब्या आहेत आणि ह्याला संपूर्ण RTO अधिकारी हे जबाबदार आहेत. इथं लाच खाऊन काम केलं जातं. अगदी परवान्यासाठी मराठी भाषा येणं अत्यावश्यक आहे. 15 वर्षाचा दाखला म्हणजे तहसील कार्यालयात सुद्धा दाखले जे दिले जातात 5,000 रुपये घेऊन हे दाखले दिले जातात, कुठलीही कागदपत्र नसताना हातोहात. म्हणजे अगदी 4 दिवसात तुम्हाला दाखला मिळतो, अशा ह्या टोळ्या आहेत. तर आता मराठी लोकांनी आता संपूर्ण इथं महाराष्ट्रात बेकारी वाढू लागलेली आहे. रिक्षा टॅक्सीची परमिट बंद होणार आहेत. प्रत्येक मराठी मुलांनी लायसन बिल्ले काढा, तुमच्याकडं प्रूफ आहेत आणि तुम्ही जरूर रिक्षा घ्या. या व्यवसायात आपणाला मोठा बदल घडवायचा आहे आणि कायद्यानुसार हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयाला अनुसरून RTO अधिकारी हे इरादापत्र देतात आणि ह्यांना भरपूर पैसे बी कमवतात आणि ही कामं अशी होतात. तर हे बेकायदेशीरच परमिट वाटप आहे. हे कायद्यावरती कुठल्याही परिस्थितीत टिकणार नाही. त्याच्यामुळं सुमारे 1 लाख परमिट ही कायद्यानुसार कॅन्सल होतील. शिवाय बँका पतपेढ्या 10% कमिशन घेऊन 3-3 लाखापर्यंत लोन करतात. अगदी परवाना धारकाला एक पाळी चालवावी लागते आणि दुसऱ्या पाळीला ज्याच्याकडं लायसन बिल्ला आहे त्याला तो भाड्यानं देऊ शकतो. जर ड्रायव्हरनं कुठलीही चुकी केली तर संपूर्ण दंड हा ड्रायव्हरनं भरायचा नसून त्या परवाना धारकाच्या खात्यातून वर्ग करायचा आहे. शिवाय आत्तापर्यंत जी बँकांची लॉबी होती तिलासुद्धा मोठा आपण झटका दिलेला आहे. वेळोवेळी अर्ज करून बेकायदेशीर गाड्या पकडणाऱ्या बँका पतपेढ्यांची चौकशी होणार आणि ते संचालकसुद्धा तुरुंगात जाणार. राहिला प्रश्न लोन डुबतंय का? हजारो कोटीचं लोन महाराष्ट्रात रिक्षांना दिलेलं डुबणार आहे. परंतु तिथून पुढं ज्या बँका पतपेढ्या कायदेशीर कर्ज देतील त्यांचे पैसे वसूल होतील. अगदी बँकेला पूर्ण अधिकार आहेत. देशातली कुठलीही व्यक्ती कर्ज जर भरलं नसलं तर त्याच्यावरती जप्तीचं अवॉर्डसुद्धा मिळवू शकतात. अगदी परराज्यातली एखादी व्यक्ती असली तरी न्यायालयाकडून अवॉर्ड मिळवता येतं आणि त्याची स्थावर जंगम मालमत्ता वारसा हक्कानं मिळणारी ते तिथं गावात जाऊन जप्त करू शकतात, परंतु कायदेशीर मार्गानं. आता बघा, रिक्षा विकणारे हिंदी भाषिक, रिक्षाच्या शोरूम हिंदी भाषिक, स्पेअरपार्टची दुकानं हिंदी भाषिक, गाड्या पकडणारे हिंदी भाषिक, RTOच्या समोर हिंदी भाषिक आहेच कोण मराठी? 5% रिक्षा चालक हे चालवतात म्हणून. आणि त्यांना कुठलीही गोष्ट, आम्हाला कुठला पेपर लागत नाही. आता ऑनलाईनच्या फंक्शनमुळं मराठी रिक्षावाल्यांनी हे लक्षात ठेवायचे, आपले पेपर अपडेट ठेवा, तुम्हाला कुठलाही काय नाही. आता एवढे दंड झालेले आहेत, तुमची PUC संपली असेल तरी तुम्हाला 2000 दंड आहे, इन्शुरन्स संपला तर 2 आणि 2 4000 रुपये दंड आहे. तुम्ही ड्रायव्हरला लायसन बिल्ला नसताना गाडी दिली चालवायला तर 10,000 रुपये दंड आहे. पण तो परवानाधारकाचा 5,000 आहे. तुमचं जर फिटनेस नसेल तरी 2,000 दंड आहे. म्हणजे एवढे दंड असे वाढलेले आहेत ना, ते त्यांना परवाना धारकालाच भरायचे आहेत, हे मात्र विसरू नका. आता स्पर्धेत आता हे परमिट बंद होणार आहेत, डेटा बनवला जाईल आणि आता पुढचा टप्पा रिझर्वेशन पद्धतीने होईल आणि महिलांच्यासाठी अबोली टॅक्सीचे परवाने मिळतील, अबोली रिक्षाचे परवाने मिळतील आणि त्या महिलांनीच गाड्या चालवायच्या आहेत आणि ह्या मराठी महिलांनाच हे परवाने मिळतील आणि त्या ॲग्रिगेटेडमध्ये ते परवाने कन्वर्ट केले जातील, हे मात्र कुणीही विसरू नये. आता जर काळ्या पिवळ्या रिक्षाचे परवाने बंद झाले की महाराष्ट्रात कधीच काळ्या पिवळ्या रिक्षाचा परवाना मिळणार नाही. मराठी तरुणांनी लायसन बिल्ले काढा, रिक्षाचं परमिट काढा. कायद्यानुसार 1 लाख परवाने हे पूर्ण कॅन्सल होणार आहेत. ह्यांची मौखिक परीक्षाही होणार. मराठी बोलता आलंच पाहिजे आणि ज्यांनी दुसऱ्याचे परमिट घेतलेले आहेत त्यांच्यावर तर कारवाई होणारच आहे. अधिकारी कुठला जरी 500 रुपये खाऊन WPS करत असेल, अधिकाऱ्याची सुद्धा नोकरी जाईल, हे मात्र तितकंच सत्य आहे. आता RTOची फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. संगणकावरतीच ही सेवा चालते. प्रत्येक मराठी तरुणानं ह्या व्यवसायात सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत घुसण्यासाठी RTOला न जाता ही सर्व कामं होतात. आता तुम्हाला प्रत्येकानं एक संगणक घ्या, दोन मोबाईल घ्या आणि आपल्या गावात, आपल्या वाडीत, आपल्या गल्लीत <coughs> शासन माझ्या दारी पेपरलेस सेवा म्हणून तुम्ही अर्ज भरायला सुरुवात करा. जवळजवळ शासनाचे 1000-1200 अर्ज सगळ्या विभागांचे आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कुणाकडं जरी 30-30 रुपये घेतले ना बोर्ड लावून, तरी तुम्ही महिना 20,000 रुपये कमवशीला, हे मात्र कुणीही विसरू नये. तर प्रत्येक मराठी तरुणानं आता पुढं आलं पाहिजे. कुठलाही विचार करायचा नाही. प्रत्येकानं रिक्षाची परमिट काढा. ह्यातली 1 लाख परमिट कुठल्याही परिस्थितीत कॅन्सल होणार. जे वसई विरारला राहतात आणि मुंबईतले पत्ते आहेत, जर त्यांनी वेळेत ट्रान्सफर केले नाहीत वसई विरार RTOला, तरी ते परवाने लोचात जाणार आहेत. जे ज्यांची 1 वर्षाची लायसन आहेत, परराज्यातली होती आणि इथं त्यांनी परमिट काढले, तेही कॅन्सल होणार. जरी तहसील कार्यालयातले कर्मचारी 5-50 सस्पेंड झाले तरी चालतील, परंतु परमिट राज हे खतम होईल. शिवाय ज्यांनी ज्यांनी 3-5 वर्षाचे परमिट घेतलेले आहेत ते तपासणीत घावले की त्यांची परमिटसुद्धा ही कॅन्सल होणार. त्याच्यामुळं परमिट राजच हे खतम होईल. स्वतः एक पाळी ही चालवावीच लागते आणि दुसऱ्याला ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे त्यालाच आपली एक पाळी भाड्यानं देऊ शकतो. फक्त कायद्यानुसार वारसा हक्कानं जे परमिट एखादा परवानाधारक मयत झाला तर त्याच्या पत्नीच्या नावावर, मुलाच्या नावावर, मुलीच्या नावावरती किंवा आईच्या नावावरती तो परवाना होतो. त्याचं लायसन्स सरेंडर केलेलं असतं. फक्त ती व्यक्ती <clears throat> तीच गाडी दुसऱ्याला भाड्यानं देऊ शकतात दोन्हीही पाळ्या. शिवाय ज्या महिलांनी परवाने काढलेले आहेत त्या रिक्षाचा कलर हा अबोलीचा आहे, त्यांनीही आपापला पासिंगच्या टायमाला अबोली कलर करून घ्या, अन्यथा त्या गाड्यासुद्धा पास होणार नाहीत. आणि जर दुसऱ्याला विकल्या असतील आणि जर ते पुरुष गाडी चालवत असतील तरी ते परवाने कॅन्सल होतील, हे मात्र तुम्ही विसरू नका. प्रत्येकानं आता पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे आणि मराठी लोकांनी ह्याच्यात आता कब्जा मिळवायचा आहे. लेबर बोर्ड पेन्शन योजना कशासाठी आहे? कोण आहे तिथं? अरे मराठीत चालवत नाहीत मुंबई महानगर क्षेत्रात रिक्षा, कुणाला पेन्शन द्यायचे आहेत? त्याच्यामुळं हे प्रकरणसुद्धा गेले 14-15 वर्ष शासनानं जरी आता नियम करण्याचं मान्य केलं असेल लेबर बोर्डासाठी, तर हे कायद्यात बसणार आहेत का? लेबर बोर्डाची अधिसूचना काढता येईल का? हे अनेक प्रश्न उत्तरित नाहीत. जर रिक्षावाला सुधारला तरच ह्या स्पर्धेच्या युगात टिकेल की नाही, हे मात्र प्रत्येक रिक्षा चालकानं विचार केला पाहिजे. आता सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही सक्षम, गतिमान, किफायतशीर होईल आणि सर्व ST, BST सर्वांची भाडी एकदम कमी होतील आणि लोकांना, जनतेला सहज हा प्रवास किफायतशीर दरात आरामदायी सेवेनुसार हे मिळेल. आणि महापालिका, ST महामंडळ ही प्रवाशांची जबाबदारी घेत असते आणि त्यांना कधी काय नुकसान झालं तर त्यांना ती मंडळं नुकसान भरपाई देते, हेही मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर आता मराठी तरुणांनी रिक्षाचे परवाने काढा आणि ह्या स्वयंरोजगारात उतरायचं आहे आणि फेसलेस टेबल ही प्रत्येकानं चालू करा. RTOला काहीही जाण्याची गरज नाही. दोन पैसे कमवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.